आज सव्वीस जानेवारी देशाला पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळून पूर्ण झाली, याचा आपण अनेक जण गेले अनेक वर्षापासून आनंदोत्सव साजरा करतोय. प्रजेचं प्रजेच्या हितासाठी असलेलं हे प्रजासत्ताक राष्ट्र आहे आणि प्रजेच्या सुखदुःखाशी असलेले सगळे प्रश्न संविधानाच्या असलेल्या चौकटीमध्ये नागरिकांना मिळाले पाहिजेत. हा संविधानाचा असलेला आविष्कार आहे, फंडामेंटल राईट्स, न्याय मिळवणे. म्हणून आजचं हे सहावं आंदोलन आहे, तरी शासनाला जागृती येत नाही. आमचे जे मुख्यमंत्री आहेत हे राजकारणासाठी वेषांतर करतात, परंतु सर्वसामान्य माणसाच्या काय अडचणी आहेत या संबंधात त्यांनी वेषांतर केलं तर या महाराष्ट्रामध्ये माणसांची माती होणार नाही. छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे, मातीतनं यांनी माणसं घडवली आणि तोच धागा पकडून आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली की सामान्यातल्या सामान्य माणसाला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. देव आणि कुलकर्णी कुटुंब यांच्यावर जो झालेला गेले वर्षभर अन्याय आहे, छळवणूक आहे, मनस्ताप आहे, यामुळं हे कुटुंब स हे यांचं वय वर्ष ऐंशी, माझं वय वर्ष सत्तर, त्यांचं वय वर्ष सदुसष्ट. ह्या नागरिकांनी न्याय मागायचा कोणाकडं? हा जो कराडमध्ये बसलेला आहे कराडचा मुख्याधिकारी, यांनी केलेल्या अनेक चुकांच्यामुळं सगळं शासन सगळं शासन ह्या मुख्यमंत्र्यांनी केलेल्या अवैध अवैध कारणामुळं सगळं शासन वेठीला धरले गेले. ह्या मुख्याधिकाऱ्यांची, माननीय पोलीस प्रमुखांची, त्याचबरोबर जिल्हा कलेक्टर यांची एस आय टी चौकशी झाली पाहिजे. वर्षभर हे काय झोपा काढतात काय? कुंभकर्ण आहेत काय? ह्यांना किती ढोसलायचं? आणि ढोसलून ह्याचा परिणाम होत नाही, म्हणून ह्या आंदोलनाचा असा विषय आम्हाला घ्यावा लागतोय. सव्वीस जानेवारी हे प्रजेच्या हितासाठी असलेला दिवस आहे, याची शासनानं गांभीर्यानं दा दखल घ्यावी. याच्या पुढची ही आम्ही अहिंसता अहिंसात्मक आंदोलनं केलेली आहेत, न्यायासाठी आंदोलनं केलेली आहेत आणि याचा परामर्श सरकारनं ताबडतोब घ्यावा. देवेंद्र फडणवीस, तुम्ही गृहमंत्री आहात, सामान्य माणसाचे काय प्रश्न आहे? अहो, हे घर बंद आहे, त्याच्यात कोण राहत नाही, नुसतं कडी आहे, पण ते फोडून आत शिरण्याचा अधिकार आणि त्यातले जे फंडामेंटल राईट्स आहेत, नळ आहे, पाणी आहे, देवघर आहे, यांचा सगळा विध्वंस करण्याचा अधिकार तुम्हाला कसा दिला कुणी? तुम्ही काय करता? इथले जे पोलीस निरीक्षक आहेत कराड शहरचे, ते म्हणतात मी L L B L L M आहे आणि आम्हाला म्हटले तुमचा गुडघा पाय तुटलाय, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये कसे काय आलात? आलं लक्षामध्ये? आता पोलीस स्टेशनमध्ये घर फोडले म्हणून तक्रार देणं आमचं काम आहे. केव्हा तक्रार दिली ह्या माणसानं? तुम्ही चौकशी केव्हा करता? काय त्याला तारतम्य आहे का नाही? काही सामान्य माणूस काय सांगतोय काय नाही हे जर तुम्ही समजून घेतलं नाही तर राजा विक्रमादित्याचा हा देश आहे म्हणायला आम्हाला लाज नाही का वाटणार? सांगा मला तुम्ही.